2023च्या संपूर्ण घडामोडींच्या घटनाक्रमानंतर 2024 हे नेमकं वर्ष कसं जाणार? 2024 अवघ्या काही दिवसांवरती राहिलं असताना 2024मध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं काय होणार, शिंदे गटाची शिवसेना त्याचं अस्तित्व राहणार की नाही, मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही की नाही, मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचं आणि आंदोलनाचं नेमकं काय होणार, या सर्वच गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. 2023च्या घटनाक्रमांचा अगदी शेवटचा टप्पा, शेवटचे काही दिवस असताना 2024मध्ये अगदीच पहिल्या महिन्यामध्ये म्हणजे अगदीच काही दिवसांमध्येच बऱ्याचशा घडामोडी, काही राजकीय घडामोडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये घडणार आहेत आणि त्याचा परिणाम आपल्या सर्वसामान्यांच्या जीवनावरती होणार आहे. आपण याच वर्षावरती चर्चा करणार आहोत. खरं तर गेल्या 2 वर्षांमध्ये 2022 आणि 2023 मध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत त्यामध्ये शिवसेना पक्षामध्ये उद्धव ठाकरे जो गट आहे या गटाला त्यांची शिवसेना, त्यांचं चिन्ह, शिवसेना हे नाव, पुन्हा एकदा पक्ष म्हणून मान्यता, या सर्व गोष्टी मिळणार की नाही. 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय जो सुप्रीम कोर्टाने आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या खांद्यावरती दिलेला आहे, ते नेमकं याचा निर्णय घेणार की नाही हा खरा प्रश्न आहे. या विषयावर चर्चा करत असताना खरं तर कायदेशीर दृष्ट्या जर आपण पाहिलं तर पक्षांतर बंदीचा कायदा जो घटनेच्या परिशिष्ट क्रमांक 10 वरती दिलेला आहे, खरं तर पक्षांतर बंदी हा कायदा हे सांगतो की तुम्ही जर पक्षांतर केलं म्हणजे एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये गेलात तर मात्र तुमचं विधानसभा असेल किंवा कोणतंही राजकीय जे सदस्यत्व असतं ते रद्द होतं. या अर्थाने 16 आमदार ज्यावेळी शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी एक वेगळा गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला, त्या 16 आमदारांचा कायदेशीररित्या अपात्र ठरतील असा कायदा सांगतो किंवा असा घटनेच्या विषयानुसार आपण जर गेलो तर तसं बघतो. मात्र 16 आमदारांनंतर इतर जे आमदार त्यांच्यासोबत जोडले गेले, हे त्यानंतरचा त्यांचा जो सुरत आणि त्यानंतर गुवाहाटीचा जो प्रवास आहे यामध्ये ते जोडले गेलेले आहेत. काही आमदार पुन्हा ते महाराष्ट्रात परतल्यानंतर त्यांना जोडले गेले आहेत. त्यामुळे या सर्व आमदारांचं भवितव्य नेमकं काय हे खरं तर कोर्टाच्या आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरती आहे. 10 जानेवारी ही शेवटची मुदत, शेवटची तारीख त्यांना दिलेली आहे. खरं तर राहुल नार्वेकर हे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे मात्र बहुमत असल्याने ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. आता त्यांनी कोणताही पक्षपातीपणा न करता जर निर्णय गेला आणि 16 आमदार अपात्र ठरले, ज्या 16 आमदारांमध्ये खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आहेत, जर हे 16 आमदार अपात्र ठरले तर मात्र सरकार कोणत्याही क्षणी कोसळून त्या ठिकाणी दुसरं सरकार स्थापन करण्यासाठी राज्यपालांकडे भारतीय जनता पक्ष किंवा आत्ताची असलेली अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस त्यामध्ये सहभाग घेऊ शकते. मात्र हे अपात्रतेचा किंवा सरकार कोसळण्याचा निर्णय किंवा ती घटना जर रद्द करायची असेल किंवा ती होणं न होणं जर यांच्या हातात असेल तर अजून एक पर्याय आपल्यासमोर असा दिसतो किंवा मला असं वाटतं की समजा जर 16 आमदार अपात्र न होता किंवा 16 आमदारांची अपात्रता न करता जर 16 आमदारांनी सुरुवातीलाच जर राजीनामे दिले आणि संपूर्ण सरकार जर बरखास्त करून पुन्हा एकदा निवडणुका घेतल्या तर मात्र यांच्या कोणत्याही सदस्यत्वाला धोका निर्माण होणार नाही. हे मी याच्यासाठी सांगतोय कारण की नियम असा सांगतो की जर समजा एखादे विधानसभा सदस्य जर निलंबित करण्यात आले किंवा ते अपात्र ठरले तर पुढची 6 वर्ष त्यांना निवडणूक लढवता येत नाही असा कायदा सांगतो. त्यामुळे या 16 आमदारांचं भविष्य, पुढचं भवितव्य सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे. पुढची 6 वर्ष यातला कोणीही आमदार निवडणुकीला सामोरा जाऊ शकणार नाही. त्यामुळे त्यांच्या हातात आहे की अपात्र ठरणार आणि जर ठरले तर त्यांचं भवितव्य काय होणार. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा जो निर्णय ठरेल तो पक्षपातीपणाने जर नाही ठरला तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या आत्ताच्या सरकारला धोका निर्माण होऊ शकतो. मात्र त्यातमध्ये खेळलेली खेळी म्हणजे अजित पवार गटाला वेगळं करून अजित पवार गटाचा पाठिंबा घेऊन हे सरकार जे उभं आहे, जर सदस्य संख्या बघितली तर जरी 16 आमदार अपात्र ठरले तरी सुद्धा सरकारची सदस्य संख्या कुठेही कमी होत नाही किंवा सत्तेसाठी लागणारा जो आमदारांचा हिस्सा आहे तो कुठेही कमी होताना दिसणार नाही. हाही एक भाग ठरेल. उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा सहानुभूती आणि आता गेल्या काही दिवसांमध्ये जे आपण राजकीय पोल येताना जे पाहतो आहे, इलेक्शनच्या अनुषंगाने जे पोल येताना पाहतो आहे, उद्धव ठाकरे गट हा कुठेतरी किंवा उद्धव ठाकरे गटाचं पारडं कुठेतरी जड दिसतं आहे. त्यामुळे आपण असा विचार करू शकतो की 16 आमदार जर अपात्र ठरले तर मात्र उद्धव ठाकरे गटाचा कुठेतरी फायदा होईल. मात्र जर 16 आमदार अपात्र नाही ठरले किंवा विधानसभा अध्यक्षांनी तसा निकाल नाही दिला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाईल आणि ते पुन्हा एकदा अपील करतील. मात्र सुप्रीम कोर्ट यावेळी कोणतीही दिरंगाई न करता अगदी जलद गतीने हा निकाल देईल आणि त्यावेळी ज्यावेळी जर सुप्रीम कोर्टाने हा निकाल दिला तर मात्र सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार 16 आमदारांचं भवितव्य आणि भविष्य धोक्यात येईल. 10 जानेवारी ही तारीख खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळा भूकंप निर्माण करणारी ठरेल. हा भूकंप नेमका शिवसेनेची पाया शिवसेनेचा हलवणार की शिंदे गटाचं भवितव्य धोक्यात आणणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल. 10 जानेवारी नंतर अगदी 10 दिवसांवरतीच पुढची तारीख येते ते 20 जानेवारी. 20 जानेवारी ही महत्त्वाची अशासाठी आहे, गेल्या 6 महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रात जे मराठा आंदोलकांचं वादळ घोंगावत आहे, या वादळाचा फटका कुठेतरी मुंबईला बसणार आहे. म्हणजेच मनोज जरांगे पाटील हे मुंबईला 20 जानेवारीला संपूर्ण मराठा या ताकदीसह ते धडकणार आहेत असा त्यांनी जाहीर इशाराही दिलेला आहे. मराठा आरक्षण देणं खरं तर कायद्याने आणि राज्य शासनाच्या किंवा विधानसभेच्या या आमदारांच्या जरी हातात असलं आणि समजा 20 जानेवारीच्या आधी शिंदे सरकारने किंवा राष्ट्रीय केंद्रीय पातळीवरती जरी समजा हा निर्णय दिला तरी तो कोर्टात म्हणजे सुप्रीम कोर्टात टिकणं खूप महत्त्वाचं ठरेल. मात्र जर तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही तर हे आरक्षण अगदी लघु किंवा अगदी लहान वेळेसाठीच दिलं जाईल असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा निर्णय महत्त्वाचा ठरेल. 20 जानेवारीला जर संपूर्ण मराठा आंदोलक मुंबईत आले तर मात्र मुंबईमध्ये बऱ्यापैकी चक्काजाम होईल. कारण की आपण पाहू शकाल की गेल्या काही दिवसांपूर्वी कोर्टाकडून 144 कलम लागू करण्यात आलेला आहे मुंबईमध्ये. 18 जानेवारीपर्यंत हे कलम आहे. 144 कलमानुसार आपण समूहबंदी किंवा 5 जणांपेक्षा अधिक लोक एकत्र येऊन कोणतंही कार्य करू शकत नाही असा हा नियम असतो. मात्र 18 जानेवारीनंतरचा 20 तारखेचा हा जो कार्यक्रम आहे तो मनोज जरांगे पाटील नक्कीच करतील. पुढचं वर्ष खरं तर अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की लोकसभा निवडणुका अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या असताना लोकसभेच्या अनुषंगाने शिंदे गट, शिवसेना, महाविकास आघाडी, महायुती या सगळ्यांचं भवितव्य पूर्णपणे या अपात्रतेच्या निर्णयावरती अवलंबून आहे आणि मराठा आरक्षणावरती आहे. खरंच राजकारण्यांपेक्षा सुज्ञ हे आपण सर्व नागरिक आहोत, त्यामुळे नागरिकांनी या सर्व घटनांवरती नजर ठेवून या घटनांचा उहापोह करून निष्कर्ष काढून त्यानंतरच लोकसभा निवडणुकीला आपण सामोरे जायचं आहे. नवीन वर्षामध्ये आयुष्यातल्या विविध घटनांचा आणि विविध गोष्टींचा आढावा घेत असताना राजकीय घटनांचा सुद्धा आपल्या आयुष्यावरती परिणाम होतो. त्यामुळे सर्वसामान्य मतदारांनी मतदान करताना सुद्धा या सर्व गोष्टींचा विचार करावा. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. अधिक बातम्यांसाठी आपण पाहता 24 Taas Mahanagar.